भर दुपारच्या सुमारास टेम्पो ड्रायव्हरला झोप आल्या कारणाने गाडीवरून नियंत्रण सुटून एका मोटरसायकलला जोरदार समोरून धडक दिली. यात मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला तर एक 4 वर्षांची मुलगी जखमी झाली आहे. या घटनेत लाईनमध्ये उभ्या असणाऱ्या रिक्षाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. उल्हासनगरहून काही सामान घेऊन आलेल्या एका भरधाव टेम्पोच्या चालकाला डुलकी आली आणि गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी चुकीच्या बाजूला जाऊन समोरून येणाऱ्या मोटरसायकल स्वार भालचंद्र वेखंडे याला जोरदार धडक दिली. यात त्याच्या जागीच मृत्यू झाला तर त्याची 4 वर्षांची मुलगी जखमी झाली आहे. हा अपघात कल्याण मुरबाड मुख्य रस्त्यावरील रिक्षा स्टँड जवळ घडला. भरधाव टेम्पोने दुचाकी स्वारास जोरदार धडक देत येथे लाईनमध्ये उभ्या असणाऱ्या जवळपास 7 रिक्षांनाही पाठीमागून ठोकर दिली. यात या रिक्षाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. टेम्पो चालकाला मुरबाड पोलिसांनी पळून जायच्या आतच पकडून ताब्यात घेतले आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे मुरबाडचे प्रतिनिधी संजय बोरगे यांनी.